राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे वसंत मोरे हे आज शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार आज दुपारी 12:30 वाजता मातोश्रीवर ही भेट होणार आहे. वसंत मोरे हे उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी मातोश्रीवर येणार आहेत. वसंत मोरे यांच्यासोबत शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत आणि उपनेते साजन पाचपुते हे देखील मातोश्रीवर उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी येणार आहेत. मिळत असलेल्या माहितीप्रमाणे वसंत मोरे हे शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत. ते लवकरच शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची शक्यता आहे. दरम्यान त्यापूर्वी ते आज उद्धव ठाकरे यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी मातोश्रीवर जाणार आहेत. लोकसभा निवडणुकीत पुण्यातून आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी वसंत मोरे यांनी संजय राऊत यांची भेट घेतली होती. मात्र महाविकास आघाडीमध्ये पुण्याची ही जागा काँग्रेसच्या वाट्याला गेली. काँग्रेसकडून या ठिकाणी रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी देण्यात आली, तर भाजपकडून मुरलीधर मोहोळ यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलं होतं. वसंत मोरे लोकसभेची ही निवडणूक वंचित बहुजन आघाडीकडून लढले, त्यामुळे पुण्यात तिरंगी लढत पाहायला मिळाली. या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी बाजी मारली होती. आता आगामी विधानसभा निवडणुकीचा विचार करत वसंत मोरे शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करतील अशा चर्चा सुरू आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.